राज्य व केंद्रीय वित्त आयोग या देशातील अतिशय महत्वाच्या घटनात्मक संस्था आहेत. याच्यामध्ये नियुक्त्या झाल्या किंवा इतर माहितीबद्दल नेहमी आपल्या परीक्षेला प्रश्न विचारतात, त्याबद्दलच माहिती आपण पाहणार आहोत. तर बघा, महाराष्ट्र राज्य सरकारचा जो सहावा वित्त आयोग आहे त्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी एक एप्रिल दोन हजार पंचवीस ला मुकेश खुल्लर यांची नियुक्ती झाली होती, पण सात जुलै दोन हजार पंचवीस ला त्यांचं दुर्दैवी निधन झालं. त्याच्यामुळे आता महाराष्ट्र सरकारच्या सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी नितीन करीर, जे की महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव सुद्धा होते, त्यांची नियुक्ती आपल्या महाराष्ट्राच्या राज्यपालांकडून केलेली आहे. आणि हा जो सहावा वित्त आयोग आहे याचा कार्यकाल असणार आहे एक एप्रिल दोन हजार सव्वीस ते एकतीस मार्च दोन हजार एकतीस पर्यंत. आता बघा, वित्त आयोगाबद्दल जर माहिती सांगायची झाली तर राज्य घटनेतल्या त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव ला जी झाली त्याच्यानुसार महत्वाच्या दोन संस्था स्थापन झाल्या. एक म्हणजे राज्य वित्त आयोग, या संस्थेची स्थापना राज्य घटनेतील कलम दोनशे त्रेचाळीस आय नुसार दर पाच वर्षाला केली जाते. आणि त्याच पद्धतीने दुसरी म्हणजे राज्य निवडणूक आयोग, याची दोनशे त्रेचाळीस के या कलमानुसार स्थापना झालेली आहे. याच्यापैकी जो राज्य वित्त आयोग आहे याच्यामध्ये एक अध्यक्ष असतो आणि चार सदस्य असतात आणि यांचं काम असतं स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्या संस्थांच्या आर्थिक स्थितीचा आढावा घेणं आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी वेगवेगळ्या शिफारसी करणं हे त्यांचं काम होतं. महाराष्ट्र सरकारचा जो पहिला राज्य वित्त आयोग आहे त्याची स्थापना एकोणीसशे चौऱ्याण्णव ला झाली होती आणि पहिले अध्यक्ष पी बी पाटील होते. आता राज्य वित्त आयोग आयोगाबरोबरच केंद्रीय वित्त आयोग सुद्धा लक्षात ठेवा. केंद्रीय वित्त आयोगाची स्थापना कलम दोनशे ऐंशी नुसार केंद्र सरकार आणि राज्य सरकारामध्ये कर विभागणी करण्यासाठी राष्ट्रपतीकडून केली जाते. याच्यामध्ये एक अध्यक्ष, चार सदस्य असतात. पहिला केंद्रीय वित्त आयोग एकोणीसशे बावन्न ते सत्तावन्न या कालखंडासाठी होता, त्याचे अध्यक्ष के सी नियोगी होते. आणि सध्या नव्याने सोळावा राज्य वित्त आयोग स्थापन झालेला आहे, दोन हजार सव्वीस ते एकतीस कार्यकाल असणार आहे आणि त्याचे अध्यक्ष आहेत अरविंद पानगारिया.